शीतल मागील 5 वर्षांपासून राहुल आणि प्राची यांच्याकडे घरकाम करायची. राहुल आणि प्राचीच्या लग्नाला 10 वर्ष झाली होती, परंतु अजूनही त्यांना मूलबाळ नव्हतं. राहुल एका मोठ्या कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी करायचा, तर प्राचीसुद्धा एक सॉफ्टवेअर इंजिनियर होती. घरात पैसा अडका ऐश्वर्य सगळं होतं, फक्त आनंद नव्हता. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे राहुल आणि प्राचीला बाळ नसणं. प्राची कधीही आई बनू शकत नाही हे आता जवळपास निश्चित होतं. त्यामुळे राहुल आणि प्राचीने आपल्याला कधी बाळ होईल, आपल्या घरात लहान मुलाची पावलं येतील अशी आशा सोडून दिली होती. त्यांच्या आयुष्यात आता कोणताही रस उरला नव्हता. दिवसभर काम करायचं आणि रात्री झोपायचं एवढंच त्यांच्या आयुष्यात राहिलं होतं. त्यामुळे घरातील वातावरण हे नेहमी उदास असायचं. कुठे बाहेर फिरणं, खाणं पिणं असंही त्यांच्यात काही होत नव्हतं. दोघे कामापुरतंच बोलायचे आणि त्यांचं काम करायचे. हे दोघेही दिवसभर ऑफिसमध्ये असायचे. शीतल त्यांच्याकडे दिवसभर घरकाम करायची. सकाळच्या नाश्ता बनवण्यापासून ते रात्रीचं जेवण बनवून देण्यापर्यंत ती पूर्ण वेळ मोलकरीण होती. घरात जास्त काम नसल्यामुळे आणि पगारही चांगला असल्यामुळे शीतलने हे काम लावून धरलं होतं. ती स्वच्छ आणि नीटनेटकं काम करायची म्हणून प्राची आणि राहुलच्या विश्वासातही बसली होती. एके दिवशी राहुल आणि प्राची झोपण्याची तयारी करत असताना अचानक प्राचीला फोन वाजतो. प्राची फोन उचलते तर तिची कॉलेजची मैत्रीण अक्षराने फोन केलेला असतो. अक्षरा प्राचीला म्हणते, ओळखलंस का? प्राची उत्तर देते, तुला कसं विसरेल? मागील 10 वर्षांपासून आपलं बोलणं झालेलं नाहीये, भेट झालेली नाहीये, पण तुझा नंबर आहे माझ्याकडे, तुझा आवाजही अजून कानात घुमतोय. अक्षरा म्हणते, म्हणून तर तुला फोन केला आहे. 10 वर्षांपासून भेट झाली नाहीये ना, मग आता भेटूया. आपल्या कॉलेजचं रियुनियन आहे, राहुल असेल ना तुझ्याबरोबर, त्यालाही सांग. रविवारी तुम्ही दोघांनीही यायचं आहे. प्राची हो म्हणते. तेवढंच या रोजच्या आयुष्यातून वेगळं काही म्हणून ती जायला तयार होते. प्राची राहुलला याबद्दल सांगते तर राहुल म्हणतो, नाही प्राची, मला नाही जमायचं, तू जा. प्राची त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की आपले सगळे जुने मित्रमैत्रिणी येणार आहेत, धमाल येईल. परंतु राहुल म्हणतो, मला एक मित्राकडे जायचंय, महत्त्वाचं काम आहे, असं सांगून तो रियुनियनला जायला नकार देतो. प्राची सुद्धा त्याला जास्त फोर्स करत नाही. रविवार उजडतो. एकीकडे प्राची युनियनला जाण्याची तयारी करत असते तर राहुलही तयार होत असतो. दोघेही तयार होतात आणि आपल्या गाडीतून निघून जातात. प्राची कॉलेजमध्ये पोहोचते. तिथे तिला अक्षरा आणि कॉलेजच्या सर्व मित्रमैत्रिणी भेटतात.
तिला खूप छान वाटतं. सगळे राहुलबद्दल विचारतात. प्राची सांगते त्याला महत्त्वाचं काम असल्याने तो नाही आला. सगळेजण राहुलला खूप मिस करत असतात. रियुनियन झाल्यानंतर सगळे मित्रमैत्रिणी ठरवतात की आता मस्त हॉटेलला लंच करायला जाऊयात. प्राची हो म्हणते आणि सगळेजण एका रेस्टॉरंटमध्ये लंच करण्यासाठी येतात. प्राची आणि तिचा सगळा ग्रुप धमाल मस्ती करत असतो, एन्जॉय करत असतो. तेवढ्यात अक्षराला राहुल या रेस्टॉरंटमध्ये दिसतो. अक्षरा प्राचीला म्हणते, अगं प्राची, पाहिलं का, जग किती छोटं आहे, राहुलही येथेच आला आहे. हे ऐकून प्राचीला आश्चर्य वाटतं आणि ती मागे वळून पाहते तर तिला राहुल बाजूच्या टेबलवर बसलेला दिसतो. त्याच्याबरोबर एक मुलगी असते. प्राचीला त्या मुलीचा चेहरा दिसत नाही, त्यामुळे ती थोडं बाजूला जाऊन पाहते तर तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण राहुल बरोबर असलेली ही मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून त्यांच्या घरात काम करणारी मोलकरीण शीतल असते. प्राचीला समजतं की राहुल शीतल बरोबर या रेस्टॉरंटमध्ये काय करतोय. तो तर म्हणाला होता की मला एका मित्राला भेटायला जायचंय, मग शीतल येथे कशी, हे दोघे येथे काय करतायत, असे अनेक प्रश्न तिला पडलेले असतात. पण इथे सगळे कॉलेजच्या ग्रुपसमोर काही तमाशा करायला नको म्हणून ती परत टेबलवर येऊन बसते. सगळेजण लंच एन्जॉय करत असतात, परंतु प्राचीची नजर राहुल आणि शीतलकडेच असते. दोघे एकमेकांच्या जवळ बसलेले असतात आणि काहीतरी बोलत असतात. या दोघांचं नेमकं काय चाललंय हे प्राचीला कळत नाही. सगळ्यांचा लंच होतो आणि सगळे मित्र एकमेकांना बाय करून आपापल्या घरी निघून जातात, परंतु प्राची तेथेच बसलेली असते. राहुल आणि शीतल काय करतात हे शोधून काढायचं तिने ठरवलेलं असतं. थोड्या वेळाने राहुल आणि शीतल हे दोघेही रेस्टॉरंटच्या बाहेर पडतात. प्राची या दोघांचा पाठलाग करायचं ठरवते. दोघे कारमध्ये बसून पुढे जातात. प्राची त्यांचा पाठलाग करते. राहुल शीतलला घेऊन एका हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. प्राची या दोघांचा लपून पाठलाग करते. हे दोघेही डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये जातात. प्राची त्यांच्या मागे मागे जाते आणि कॅबिन बाहेर उभं राहून या दोघांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करते. डॉक्टर शीतलला म्हणतात, तुमचे रिपोर्ट आलेत. राहुल विचारतो, काय रिपोर्ट आलेत डॉक्टर? डॉक्टर सांगतात, शीतल तुम्ही प्रेग्नंट आहात, आई होणार आहात. हे ऐकून प्राचीच्या पायाखालची जमीनच सरकते. तिच्या तिच्या कानांवर विश्वासच बसत नाही. आपल्या पाठीमागे राहुल आणि शीतलचं प्रेम प्रकरण सुरू आहे.
आणि शीतल ही राहुलच्या बाळाची आई होणार आहे असं प्राचीला वाटतं. आत्ताच्या आत्ता आतमध्ये जाऊन या दोघांना जाब विचारावा असं तिला वाटतं, परंतु प्राचीची हिंमतच होत नाही आणि ती घरी येते. थोड्या वेळानंतर राहुल घरी पोहोचतो. तो प्राचीजवळ येऊन बसतो आणि विचारतो, काय झालं प्राची, कसं झालं रियुनियन? सगळ्यांनी माझी आठवण केली का नाही? प्राची त्याच्याशी काही न बोलता बेडवर जाऊन झोपते. राहुलला वाटतं प्राची थकली असेल आणि तो तिला काही विचारत नाही. राहुल प्राचीजवळ येऊन झोपतो तेव्हा प्राचीच्या डोळ्यात अश्रू असतात. मला बाळ होऊ शकत नाही म्हणून राहुलने आपला विश्वासघात केलाय. घरातील मोलकरणीबरोबर त्याचं प्रेम प्रकरण सुरू आहे. शीतल त्याच्या बाळाची आई होणार आहे या विचाराने प्राची खूप दुःखी होते. थोड्या वेळानंतर प्राची बाजूला पाहते तर राहुल तेथे नसतो. राहुल आता कुठे गेलाय हे पाहण्यासाठी प्राची बेडरूम बाहेर येते तर तिला किचनमधून काहीतरी आवाज येऊ लागतो. ती किचनमध्ये डोकावून पाहते तर तिला जे काही दिसतं त्यामुळे तिच्या पायाखालची जमीन सरकते. राहुल आणि शीतल हे दोघे एकमेकांच्या गळ्यात गळे घालून बसलेले असतात. दोघे एकमेकांच्या खूप जवळ असतात. त्यांचा रोमांस सुरू असतो. त्यांचा रोमांस पाहून प्राची चिडते आणि जोरात राहुल असं ओरडते. राहुल आणि प्राची दोघेही झोपेतून जागे होतात. राहुल विचारतो, काय झालं प्राची, का ओरडतेस? प्राचीला समजतं हे तिचं स्वप्न होतं, परंतु हे सत्य असेल अशी तिला खात्री असते. प्राची घड्याळ पाहते तर सकाळचे 7 वाजलेले असतात. तेवढ्यात दरवाजाचे बेल वाजते. प्राची लगेचच दार उघडते तर शीतल तिच्यासमोर उभी असते. प्राची शीतलचा हात पकडते आणि तिला बेडरूममध्ये घेऊन येते. शीतल विचारते, काय झालं मालकीनबाई, तुम्ही मला असं रूममध्ये का आणलंय? प्राची चिडून म्हणते, हीच तर तुझी खरी जागा आहे ना, माझ्या नवऱ्याच्या बेडरूममध्ये जाऊन झोप, झोप त्याच्याजवळ. आता तुम्हाला रान मोकळं करून देते, लपून छपून काही करायची गरज नाहीये. तू आता माझ्या नवऱ्याच्या बाळाची आई होणार आहेस ना. हे ऐकून राहुल आणि शीतलला जबर धक्काच बसतो. राहुल म्हणतो, प्राची हे काय बोलतेस तू, तुझ्या जिभेला काही हाड आहे का? प्राची ओरडून म्हणते, माझ्या जिभेला हाड पाहतोय, तुझ्या वागण्याचा काही ताळमेळ राहिलाय का? घरातील मोलकरणीबरोबर लफडं करतोयस, ती तुझ्या बाळाची आई होणार आहे हे मला कळणार नाही असं तुला वाटलं होतं का? हे सगळं ऐकून शीतल रडू लागते आणि म्हणते, मालकीनबाई किती घाणेरडा आरोप लावतायत तुम्ही आमच्यावर.
आम्ही असं काही चुकीचं केलेलं नाहीये. प्राची शीतलवर ओरडून म्हणते, शटाप, तू तर बोलूच नको. मी तुला इतका आधार दिला आणि तू माझाच संसार मोडलास. लाज नाही का वाटत तुला? निर्लज्ज कुठली. राहुल प्राचीला थांबवण्याचा प्रयत्न करतो तर प्राची म्हणते, आता तर तू तिचीच बाजू घेशील ना? जे सुख मी तुला देऊ शकले नाही ते सुख ती तुला देते. आता ती माझ्यापेक्षा जास्त महत्वाची आहे ना. जर तुला हेच करायचं होतं तर आधी मला घटस्फोट द्यायचा ना, मग काय वाटेल ते करायचं होतं. शीतल ढसाढसा रडू लागते. राहुलला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, बस झालं प्राची, यानंतर एक शब्दही बोलायचा नाही. तुझा गैरसमज होत आहे, आमच्या दोघांमध्ये असं कोणतंही नातं नाहीये. प्राची विचारते, मग कोणतं नातं आहे? काल तू तिच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये का गेला होता? ती आई होणार आहे, प्रेग्नेंट आहे, हे खोटं आहे का? राहुलला सगळा प्रकार समजतो. काल प्राची त्याच्या मागे मागे हॉस्पिटलमध्ये आली आणि तिने सगळं अर्धवट बोलणं ऐकलंय. राहुल म्हणतो, प्राची तुझा गैरसमज झाला आहे. ही गोष्ट खरी आहे की शीतल प्रेग्नेंट आहे, पण मी तिच्या होणाऱ्या बाळाचा बाप नाहीये. प्राची विचारते, मग तू तिच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये का गेला होता? तुझा तिच्याशी काय संबंध? राहुल सांगतो, प्राची, 2 महिन्यांपूर्वी शीतल माझ्याशी बोलायला आली होती. तिने मला सांगितलं की तिच्या आईला कॅन्सर आहे आणि त्या इलाजासाठी तिला खूप पैशांची गरज आहे. मी तिला सांगितलं मी तुला इतक्या पैशांची मदत नाही करू शकत, तर ती म्हणाली तिला पैसे नकोय, फक्त मार्गदर्शन हवं आहे. प्राची विचारते, कसलं मार्गदर्शन? राहुल सांगतो, तिला एक ऑफर मिळाली होती सरोगेट आई होण्याची. या बदल्यात तिला खूप सारे पैसे मिळणार होते, परंतु हे खरं आहे की खोटं आहे ते तिला कळत नव्हतं. त्यासाठी ती मला बरोबर घेऊन गेली होती. मी सगळ्या गोष्टीची शहानिशा केली आणि सगळं योग्य होतं. आता ती आई बनणार आहे, सरोगेट आई, आणि त्या बदल्यात तिला पैसे मिळतील आणि मग ती तिच्या आईचा इलाज करू शकेल. हे ऐकून प्राचीला जबर धक्काच बसतो. तिला तिची चूक समजते. प्राची राहुल आणि शीतल या दोघांचीही माफी मागते. राहुल म्हणतो, गैरसमजातून हे सगळं झालंय प्राची, मला मान्य आहे आपण कधी आईबाबा होऊ शकणार नाही, परंतु माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझा कधीही विश्वासघात करणार नाही. प्राची राहुलला मिठी मारते आणि रडू लागते. शीतलच्या डोळ्यातही अश्रू असतात. त्या दिवसानंतर प्राची शीतलची खूप काळजी घेते. शीतल आई बनते आणि मिळालेल्या पैशातून तिच्या आईचा इलाज करते. राहुल आणि प्राची एक मूल दत्तक घेतात आणि त्याला वाढवतात, सुखी राहतात. आवडली का कथा? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.